एकोणीसशे नव्याण्णव सालची गोष्ट आहे. राज्यात शिवसेना भाजप युतीचं सरकार होतं. मनोहर जोशी राज्याचे मुख्यमंत्री होते. अचानक मध्यरात्रीनंतर बाळासाहेबांनी एका कट्टर शिवसैनिक नेत्याला फोन केला, मातोश्रीवर बोलवून घेतलं आणि विचारलं, तुला मुख्यमंत्री केलं तर तू चालवशील का? समोरून उत्तर आलं, साहेब मी चालवेन नाही तर पळवेन. दुसऱ्या दिवशी बाळासाहेबांनी मनोहर जोशींना राजीनामा द्यायला लावला. शिवसेना भवनात आमदारांची मीटिंग लावली आणि तिथं महाराष्ट्राच्या नव्या मुख्यमंत्र्यांचं नाव जाहीर झालं, नारायण तातू राणे. बाळासाहेबांनी ना कुणाशी चर्चा केली ना कुणाची मतं जाणून घेतली. एका रात्रीत राणे मुख्यमंत्री झाले. बाळासाहेबांनी राणेंना एका रात्रीत मुख्यमंत्री केलं कारण नारायण राणेंचं फायटर असणं. अगदी शिवसेनेच्या राडा कल्चरमध्ये चपखल बसणारा शिवसैनिक ते प्रशासन आणि नेत्यांवर होल्ड असणारा मुख्यमंत्री. राणेंचं राजकारण फायटर मोडमध्ये सुरू राहिलं. बाळासाहेब हयात असताना शिवसेना सोडणं, बाळासाहेबांनी सभा घेऊनही सिंधुदुर्गची जागा जिंकून दाखवणं, काँग्रेसमध्ये गेल्यावर मित्रपक्ष असणाऱ्या राष्ट्रवादीला शह देत काँग्रेस रुजवणं यात त्यांनी आक्रमकता दाखवली. पुढे स्वतःचा आणि मुलाचा पराभव, अयशस्वी ठरलेला स्वतःचा पक्ष काढण्याचा प्रयोग आणि भाजपनं केंद्रात घेऊनही फारसं महत्त्वाचं मंत्रिपद न देणं यामुळे राणे बॅकफूटवर गेले. पण कोकणात मात्र आपले पाय घट्ट रोवून उभे राहिले. नारायण राणे असतील किंवा निलेश आणि नितेश हे त्यांचे दोन्ही चिरंजीव, राणे कुटुंबीय कायम राजकारणाच्या केंद्रस्थानी राहिले ते त्यांच्या आक्रमकतेमुळं, फायटर राणे या इमेजमुळं. पण यंदाच्या लोकसभेत प्रचार अगदी शिगेला पोहोचलेला असताना राणेंचा टोन बदलला. फायटर राणे ते मवा राणे हा टोन कसा बदलला आणि कशामुळे बदलला पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय BolBhidu. आधी बघूयात राणेंचा टोन कसा बदलला. एप्रिल महिन्याच्या सुरुवातीपर्यंत रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभेच्या जागेवरून रस्सीखेच सुरू होती. भाजपचा दावा होता आणि शिंदेंच्या शिवसेनेकडून सामंत बंधूंचाही. हा मतदारसंघ भाजपचाच आणि इथे भाजपचाच उमेदवार असणार असं नारायण राणे म्हणाले. किरण सामंत यांना आपण ओळखतच नाही अशा आशयाची टीका केली. शिंदेंच्या शिवसेनेचे इथे किती कार्यकर्ते आहेत असा सवालही केला. राणेंनाच तिकीट मिळणार आणि ते रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये वन मॅन शो दाखवणार अशीच चर्चा रंगली. पण दुसऱ्या बाजूला सामंत बंधूही मेळावे घेऊन शक्ती प्रदर्शन करत होते. किरण सामंत थेट देवेंद्र फडणवीस यांना जाऊन भेटले आणि त्याच दिवशी बातमी आली नारायण राणे दीपक केसरकरांच्या निवासस्थानी. आता राणे आणि केसरकर ही कंदाल कोकणातच नाही तर सगळ्या महाराष्ट्रानं पाहिलेली. ज्या केसरकरांनी राजकीय दहशतवादाचे आरोप केले, शिंदे गटामुळे सोबत असले तरी जे केसरकर कट्टर राणे विरोधक म्हणूनच ओळखले गेले त्यांच्या घरी राणेंचे पाय लागले. मग अठरा एप्रिलला नारायण राणेंना उमेदवारी जाहीर झाली आणि राणेंचा टोन आणखी बदलला. प्रचारात त्यांची तोफ धडाडली, पण उद्धव ठाकरेंपुरतीच. त्यांनी मित्रपक्षात असलेले सामंत बंधू, केसरकर, रामदास कदम या जुन्या विरोधकांवर टीका केली नाहीच, पण त्यांनी समोरचे उमेदवार विनायक राऊत, कट्टर प्रतिस्पर्धी वैभव नाईक, भास्कर जाधव यांच्याबद्दलही आक्रमकपणे भाष्य केलं नाही.
कोकणात वन मॅन आर्मी असणारे नारायण राणे विकास, मोदींचं नेतृत्व, देशाची प्रगती या विषयावर बोलायला लागले. पण या सगळ्यात जास्त चर्चा झाली राणेंनी टाइम्स ऑफ इंडिया या वृत्तपत्राला दिलेल्या मुलाखतीची. या मुलाखतीत त्यांनी वक्तव्य केलं की ही माझी शेवटची निवडणूक, मी यापुढे कुठल्याच निवडणुकीत सहभागी होणार नाही. आक्रमकपणे बोलून येईल ते आव्हान अंगावर घेणारे, मुख्यमंत्री पद पळवून दाखवतो म्हणणारे राणे भावनिकतेवर आले. तीन महिने आधीच महायुतीच्या मेळाव्यात त्यांनी आज मी आहे उद्या नसेन, पण या सर्वांना सांभाळून घ्या असं विधान केलेलं. यंदाची लोकसभा आरपारची असताना आक्रमक राणे मवाळ झाले, आक्रमक राणे भावनिक झाले. आता साहजिकच प्रश्न पडतो, कशामुळं राणेंनी टोन कशामुळं बदलला? याचं पहिलं कारण म्हणजे भाजपनं केलेली सक्ती. टाइम्स ऑफ इंडियाच्या मुलाखतीतच राणेंनी पक्षानं मला या निवडणुकीत रत्नागिरी सिंधुदुर्गमधून उभं राहायला भाग पाडलं, पक्षानं दिलेली जबाबदारी पार पाडण्यासाठी मी ही निवडणूक लढवतोय असं वक्तव्य केलं. खरं तर राणेंना पुन्हा राज्यसभा मिळेल अशी चर्चा होती, पण भाजपनं अशोक चव्हाणांना राज्यसभेवर घेतलं आणि राणेंचा चान्स हुकला. आतापर्यंतच्या जागा वाटपात कायम सेनेकडे असणारी जागा भाजपनं घेतली आणि राणेंना लोकसभेसाठी उतरावं लागलं. कोकणात उद्धव ठाकरेंचा चांगला जम, बंडानंतरही इथला शिवसैनिक ठाकरेंसोबतच राहिला असं सांगण्यात येतंय. त्यात राणे विरुद्ध शिवसैनिक हे वैर जुनच, त्यामुळे राणेंना उमेदवारी मिळावी असा आमचा आग्रह असल्याचं ठाकरे गटाकडूनच सांगण्यात आलं. अशा सगळ्या राड्यात ठाकरे विरुद्ध शिंदे लढाई होऊ देण्याऐवजी भाजपनं लढाईत उतरायचं ठरवलं आणि आपणच इच्छुक असल्याचं वक्तव्य करणाऱ्या राणेंनी आपल्यावर पक्षानं सक्ती केल्याचं विधान केलं. राणेंचा टोन बदलण्याचं दुसरं कारण म्हणजे पराभवामुळे बसलेला फटका. राणे म्हणजे कोकणचे अनभिषिक्त सम्राट. इथं ना त्यांना कोण आव्हान देत होतं आणि ना त्यांच्या झंझावातासमोर कोण टिकत होतं. पण मागच्या दहा वर्षात परिस्थिती बदलली. दोन हजार चौदामध्ये स्वतः नारायण राणे कुडाळमधून हरले. दोन हजार चौदाच्या लोकसभेला निलेश राणेंचा आणि दोन हजार एकोणीसच्या लोकसभेला पुन्हा एकदा त्यांचा पराभव झाला. स्वतः नारायण राणेंचा कुडाळमधून झालेला पराभव त्यांच्या प्रचंड जिव्हारी लागला. उदय सामंत, दीपक केसरकर, भास्कर जाधव आणि वैभव नाईक या राणेंच्या विरोधकांनी कोकणात जम बसवला. विनायक राऊत दोन टर्म खासदार झाले आणि राणेंविरुद्ध एकत्र ताकद लावली तर राणेंचा कोकणात पराभव शक्य आहे हे दिसून आलं. त्यामुळे राणेंचा होल्ड असला तरी पूर्णपणे घेरल्यामुळं कोकण राणेंसाठी एका हाती सेफ नाही असंच नरेटिव्ह बिल्ड झालं. हे भेदायचं असेल तर राणेंना अडचणी वाढवून चालणार नाही, मोजून मापून चाली खेळाव्या लागतील आणि ताकद खर्ची घालण्यापेक्षा वाढवण्यावर भर द्यावा लागेल. यासाठीच त्यांचा टोन सॉफ्ट झालाय असं सांगण्यात येतंय. राणेंचा टोन बदलण्याचं तिसरं कारण म्हणजे शिंदेंच्या सेनेची असलेली गरज.
दोन हजार नऊ मध्ये निलेश राणे लोकसभेला उभे होते तेव्हा त्यांना राजापूर आणि कणकवली सोडून चारही मतदारसंघांमधून लीड होतं. दोन हजार चौदाला निलेश राणेंना एकाही मतदारसंघातून लीड घेता आलं नाही, तर दोन हजार एकोणीसला त्यांचं लीड कणकवली पुरतंच मर्यादित राहिलं. आता सध्याच्या परिस्थितीत रत्नागिरीची ताकद सामंत बंधू आणि ठाकरे गटाकडे, सिंधुदुर्गात केसरकर आणि वैभव नाईक यांचा होल्ड आहे. त्यामुळे उमेदवारी मिळण्याआधी चार मतदारसंघांमधून लीड मिळालं की मी जिंकलो असं म्हणणाऱ्या राणेंसाठी ग्राउंड म्हणावं तितकं सोपं नाहीये. सामंत बंधूंना सुरुवातीला विरोध केला असला तरी राणेंनीच ते मला रत्नागिरीमधून लीड मिळवून देतील असं म्हणत सामोपचाराची भूमिका घेतली आहे. कुडाळ आणि सावंतवाडीत मागच्या इलेक्शनला दोन लाख सत्तर हजार मतदान झालं होतं. इथून निलेश राणेंना जेमतेम एक लाख मतं मिळाली होती. आता स्वतः नारायण राणे रिंगणात असल्यानं वैभव नाईकांचा कुडाळमधून विरोध वाढणार, जो टॅकल करायला राणेंना केसरकरांची सावंतवाडीमधून मदत लागणार. अशावेळी राणे वैभव नाईक यांच्यावर टीका करून जुन्या वादाला खतपाणी देत नाहीयेत आणि केसरकरांना जवळ करून ती बेरीजही जुळवत आहेत, आक्रमकतेऐवजी मवाळतेचा टोन घेऊन. राणेंचा टोन बदलण्याचं चौथं आणि महत्त्वाचं कारण म्हणजे अस्तित्व टिकवायला गरजेचा असलेला विजय. राणेंनी ही आपली शेवटची निवडणूक आहे असं वक्तव्य केलं, पण सोबतच माझी दोन्ही मुलं राजकारणात आहेत हे सांगायलाही ते विसरले नाहीत. राणेंना आता केंद्रात जाता आलं तर आगामी विधानसभेला नितेश राणे यांच्यासाठी ग्राउंड सोपं होतं, तर पुढच्या लोकसभेसाठीची खेळी आखायला राणेंकडे वेळ राहतो. पण आता विजय हुकला तर विधानसभेच्या जागांवर शिंदे गटाचा दावा वाढणार. अशा वेळी त्यांना टॅकल करायला राणेंकडे असलेली बार्गेनिंग पॉवर कमी होणार. आता पराभव झालाच तर फक्त शिंदे गटच नाही तर ठाकरे गटाचीही ताकद वाढणार आणि राणेंना सलग पाचव्यांदा मात देण्यात ठाकरे गट यशस्वी झाला तर ठाकरेंच्या विरोधातली ताकद म्हणून भाजप राणेंना देत असलेलं बळही कमी होण्याची शक्यता निर्माण होणार. म्हणूनच असं म्हटलं जातंय, नारायण राणेंसाठी ही लोकसभा निवडणूक अस्तित्वाची लढाई आहे, ज्याला ते सामोरे जात आहेत, आक्रमकतेच्या ऐवजी मवाळतेचा डाव खेळून. तुम्हाला काय वाटतं, राणेंचा हा बदललेला टोन फायद्याचा ठरेल का? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.